नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बर्गर, हे व्हेज बर्गर आहे, ती कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी सर्वप्रथम बटाटे घ्यायचे आपल्याला, पाच बटाटे घेतले. तुम्हाला जेवढे बनवायचे त्यानुसार साय घ्या तुम्ही. बट हे बटाटे आपल्याला उकडायचे, कुकरमध्ये मी उकडत ठेवले, पाच ते सहा शिट्ट्या लावायच्या. आता आपल्याला हिरवा मसाला तयार करून घ्यायचा. त्यासाठी लसूण घेतले मी छोटी एक, ते साली काढून घेतले त्याच्यावरची, हिरवी मिरची तीन, कोथिंबीर आणि थोडंसं आलं. हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हा बघा, आपला हिरवा मसाला तयार झाला. आणि इकडे आपले बटाटे पण शिज उकळले चांगले. त्याच्यावरची साली काढून घ्यायची बटाट्यांची. किसणीवर तुम्ही किसून घेतून बारीक केलात तरी चालेल, किंवा पावभाजीचा जो स्मॅश हे असतो चमचा त्यानेही केलात तरी चालेल. अशा प्रकारे हे स्मॅश झाल्यानंतर आपल्याला तो हिरवा मसाला आपण केला होता तो त्यामध्ये ॲड करायचा. आणि मीठ, लाल तिखट, आपण हिरवी मिरची तीन घेतली तर थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि कॉर्नफ्लॉवर थोडंसं, सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. याला असं व्यवस्थित मिक्स करून झालं, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि त्याचे आपल्याला वड्या जसे वडापावला करतो तसे थोडे थोडे वडे करून म्हणजे पातळ करायचे, आपल्याला ते तळून घ्यायचे अशा प्रकारे. आता हा बर्गर पाव आहे, रेडीमेड बर्गर पाव आहे. आता एका साईडला तेल ठेवलं, तापलं आहे तेल चांगलं, आणि ज्याच्यामध्ये आपण वडे केले होते ते त्यामध्ये तळून घ्यायचे चांगल्या प्रकारे. पण गॅस मंद नाही गॅसवर करायचे, हा थोडासा गॅस फास्ट ठेवायचा यासाठी. हे आपलं तळून पण झाले. आता जे आपण बर्गर पाव घेतले होते त्याला पहिलं मी टॅमॅटो केचप लावून घ्यायचं आणि एका साईडने मिओनीज लावून घ्यायचं. त्यामध्ये कांदा, हे साध्या व सोप्या पद्धतीने बर्गर केलेले आहे. आता जे आपण वडे तयार करून घेतले ते त्यामध्ये ॲड करायची, त्याच्यावरती टॅमॅटो, आणि एका साईडने आपण मेयोनीज लावून घेतला, त्या तो पाव त्याच्यावरती ठेवायचा. हे अशा प्रकारे आपला बर्गर तयार झाले. नक्की घरी करून बघा अशा साध्या व सोप्या पद्धतीने बर्गर, आणि केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.